शिरोली पुलाची गावातील स्मशानभूमीत अघोरी प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल, चौकशीची मागणी. शिरोली पुलाची गावातील स्मशानभूमीत अघोरी प्रकार केल्याचा संशय असलेला एक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाल्यानं परिसरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती स्वतःला मांत्रिक म्हणवत हातात लिंबू घेऊन काही व्यक्तींची नावं घेत असल्याचं दृश्य समोर आलंय. या प्रकारामुळे फुले शाहू आंबेडकर विचारसरणीच्या कोल्हापूर जिल्ह्यात अशा घटना घडल्याबद्दल नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर जादूटोणा व अघोरी प्रथाविरोधी कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माजी राज्य युवा सचिव तथा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गिरीश फोंडे यांनी केली आहे. फोंडे यांनी पोलीस प्रशासनास अशा अंधश्रद्धाजन्य कृत्यांना पायबंद घालण्यासाठी तातडीनं कारवाई करण्याचं आवाहन केलंय.
काल कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची या गावामध्ये स्मशानभूमीतील प्रेत जाळण्याच्या स्टँडवरती अघोरी कृत्य करण्याचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आहे. हा करणारा मांत्रिक याचे नाव किशोर लोहार असे ग्रामस्थांच्याकडून समजते. याच्यावरती पोलिसांनी व स्थानिक प्रशासनाने कडक कारवाई केली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत. जादूटोणा व अघोरी प्रथा विरोधी कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, त्याच्या अंतर्गत ही कारवाई होऊ शकते. या पद्धतीच्या अंधश्रद्धा पसरवण्याचं एकमेव कारण जे आहे ती लोकांच्यामध्ये याचा प्रसार व्हावा व जास्तीत जास्त लोकांनी या मांत्रिकाच्या या भूलतापांना बळी पडावं. लोकांनी आम्हाला आवाहन करायचं आहे की लोकांनी अशा पद्धती कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये. आपल्या परंपरा, आपल्या श्रद्धा ज्या आहेत त्या आपण योग्य मार्गाने करू शकतो. या पद्धतीच्या अंधश्रद्धांच्यावरती विश्वास ठेवल्याने आपण जे भारतीय राज्यघटनेने वैज्ञानिक दृष्टिकोनाचं तत्त्व सांगितलेलं आहे याला कुठेतरी तडा जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जे आहे ही शाहू महाराजांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये संतांनी, समाजसुधारकांनी, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांनी मोठा विचार, पुरोगामी विचार दिलेला आहे. हा विचार समाजातील सर्व घटकांनी पाळला पाहिजे आणि तो वारसा पुढे नेला पाहिजे. हे आपलं मोठं कर्तव्य आहे. आणि पोलीस आणि प्रशासनाने अशा पद्धतीच्या मांत्रिकांच्यावर कडक कारवाई करून एक उदाहरण घालून दिलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे जे मांत्रिक आहेत हे लोकांच्या भावनांशी खेळणार नाहीत, अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करणार नाहीत. याला कुठेतरी आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी आम्ही मागणी करत आहोत.
या घटनेची चौकशी सुरू करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडूनही होतीये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.